तू नाराज झाली आहे का? मी नाराज का होऊ नको? माझे दोन चांगले मित्र एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनीही मला सांगितले नाही. सलोनी रागाने म्हणाली. हे, तू आमच्यासोबत असते तर आम्ही तुला सांगितले असते, पण जेव्हा तू मला भेटली त्या क्षणी मी सांगितले. तू असे बोलू शकत नाही, सुहास बोलला. चला जाऊ द्या, हे कधी सुरू झालं? सलोनीने विचारलं. तू इकडे आल्यानंतर आम्ही एकटे राहिलो होतो, मग रोज एकत्र राहत असताना कधी प्रेमात पडलो ते कळलंच नाही, मीना म्हणाली. होय होय, बरं बरं, आता तुम्ही दोघं बोला, मी कबाबमध्ये हड्डी का बनू? असे म्हणत सलोनीने फोन सुहासच्या हातात दिला आणि म्हणाली, जा बोल. सुहास फोन घेऊन त्याच्या रूममध्ये गेला. सलोनी बाल्कनीत बसून पुढे बघत होती. आज दिवसभर आला नाही. आज तो दिवसभर आला नाही. तो ठीक तर असेल ना? कुठे काहीतरी झाले तर नाही? बाल्कनीतही आला नाही. मी जे बोलले त्याचे त्याला वाईट तर वाटले नाही ना? सलोनी विचार करत होती. तेवढ्यात मौली आली. दीदीजी, काय विचार करत आहे? काही नाही, अशीच हवा खात आहे. आज खूप छान वाऱ्याची झुळूक आहे. या महिन्यापासून संध्याकाळचे हवामान असेच होते. तुम्हाला हळूहळू कळेल. तुझा राजू दिसत नाहीये, खूप बिझी आहे वाटतंय. हो, ते फॅक्टरीत खूप जास्त काम आहे. हे साहेब खूप चांगले आहेत. ते कामगारांना स्वतःच्या कुटुंबासारखे वागवतात. राजू मला सांगत होता की आजकाल काम खूप वाढले आहे. जितके काम जास्त तितके पैसे साहेबांनी वाढवले आहेत. पहिले फक्त रोजंदारी द्यायचे, सगळे पैसे स्वतःकडे ठेवायचे. मौलीच्या तोंडून शरदची तारीफ ऐकून सलोनीला बरं वाटलं. दोघीही काही वेळ असेच बोलत राहिले. मग मौली स्वयंपाकाला गेली. माहीत नाही का मौलीने शरदची स्तुती केलेली सलोनीला आवडले का? मौलीने तर शरदला चांगले म्हटले आहे, मग ती आनंदी का झाली आहे? ती त्याला त्याच्या बाल्कनीत का शोधत आहे? तिला त्याची आठवण का येत आहे? नाही, ती असे करू शकत नाही. विचार करत ती आत आली. या कोंडीत ती बराच वेळ अडकून राहिली आणि मग ती या निष्कर्षावर आली की कोणीतरी आवडणे आणि कोणावर प्रेम करणे या दोन गोष्टी भिन्न आहेत. आपल्याला अनेक लोक आवडतात, पण याचा अर्थ असा नाही की आपण त्या सर्वांवर प्रेम करतो. आपण प्रेम फक्त एकावर करतो. जरी तिला शरद आवडत असला तरी काही हरकत नाही, कारण प्रेम ती फक्त संग्रामवर करते. दुसऱ्या दिवशी सलोनी शाळेला निघाली तेव्हा संग्राम खिडकीतून तिला पाहत होता. ती गेल्यानंतर तो सुहास आणि त्याच्या आईला भेटायला आला. आता कशा आहे आंटी? ठीक आहे बेटा. काल कुठे होतास? मी तुझी वाट पाहत राहिले. कंपनीत काम थोडं जास्त होतं. एक डील पूर्ण करायची होती. ती पूर्ण करण्यासाठी मी ओव्हरटाईम करत होतो. मला वाटले की आपण कामगारांच्या हातात काम घालून मला वाटले की आपण कामगारांच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे, त्यामुळे त्यांनाही प्रेरणा मिळते. म्हणूनच मी त्यांच्यासोबत ओव्हरटाईमही करत होतो, शरद म्हणाला. ही खूप चांगली गोष्ट आहे बेटा, म्हणूनच राजू तुझी खूप स्तुती करतो. सुहास याच्याकडून काहीतरी शिक, मॅडम म्हणाल्या. तुम्ही म्हणत होता की मला कंपनी दाखवाल. माझ्याकडे फक्त 2 दिवस आहेत. कधी दाखवणार? चल आज दाखवतो. बरं, मी तयार होऊन येतो, तुम्ही चहा घ्या. एवढं बोलून सुहास त्याच्या खोलीकडे धावला. दोघे कंपनीत गेले. मॅडम त्यांना जाताना पाहत होत्या. दोघेही सारखेच दिसत होते. दोघांचा साईड फेस एकसारखाच दिसत होता. त्या विचार करू लागल्या की जर संग्राम जळाला नसता तर असाच दिसला असता. त्यांचे डोळे ओले झाले होते. शाळा प्रार्थनेदरम्यान सलोनीने मॅडमला व्हिडिओ कॉल केला आणि मॅडमचे भाषण मुलांना ऐकवले. मुलांनी मॅडमला लवकर बरे व्हा असे सांगून शुभेच्छा दिल्या. सलोनीने ऑफिसमधले पेंडिंग काम पूर्ण केले. मग मुलांचे क्लास घेतले. दिवसभर व्यस्त होती. थोडा वेळ मिळाल्यावर तिने मॅडमला फोन केला. तुम्ही ठीक आहात ना? जेवला का? मी ठीक आहे बेटा, माझी काळजी करू नकोस. तिथं सर्व काही ठीक चालले आहे का? हां, सगळं ठीक आहे, असं म्हणत तिने फोन बंद केला. तिला ते घर आपलं वाटू लागलं होतं. तिला लहानपणापासूनच आईच्या प्रेमाची आस होती. त्यामुळे आता प्रेम मिळाल्याने ती पूर्णपणे त्यांची झाली. आईसारखी मॅडम आणि सुहासारखा भाऊ, आता कोणाचीही गरज नव्हती. असा विचार करताच तिला पुन्हा संग्रामची आठवण आली. कंपनीत सुहास शरद बरोबर आला तेव्हा दोघे भाऊ असतील असे सर्वांना वाटत होते. काहींनी त्यांना विचारले, दोघेही हसले. तेव्हा शरद म्हणाला, हो, तो माझा भाऊ आहे, म्हणूनच तुमचा चेहरा एवढा सारखा आहे. त्यांना त्यांचे लूक जुळले असे वाटले नाही, पण तो यावर लोकांशी फारसा बोलला नाही. शरदने त्याला अख्खी कंपनी दाखवली आणि शर्ट कसे बनतात हेही दाखवले. शरद, तुम्ही काल घरी आले नाही सलोनीमुळे का? अरे नाही, मी खूप बिझी असल्याचे सांगितले होते ना. तुम्हाला माझ्यापासून लपवायची गरज नाही. मी तुमच्या डोळ्यात पाहिलं आहे की तुम्ही तिच्यावर प्रेम करता. पण मला तुम्हाला सांगायचे आहे, ती विवाहित आहे आणि तिचं तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे. मला वाटलंच होतं, नाहीतर माझ्यासारख्या देखण्या मुलाकडे न बघण्याचं दुसरं कारण काय असू शकतं? तिचा नवरा माझ्यापेक्षा जास्त देखणा असावा, नाही का? शरद म्हणाला. काही सांगू शकत नाही, म्हणजे मी त्याला कधी जवळून पाहिलं नाही. असं ऐकलं आहे की त्याचा चेहरा आगीत भाजला होता, तेव्हापासून तो चेहऱ्यावर मास्क ठेवायचा. आता हे किती खरं आहे ते मला माहीत नाही, फक्त सलोनीलाच माहीत आहे. तिचं त्याच्यावर खूप प्रेम आहे, किंवा मी असं म्हणू शकतो की ती अजूनही त्याच्यावर प्रेम करते. एकदा मी त्याच्याबद्दल काही बोललो होतो तेव्हा तिने मला कानाखाली मारली होती, सुहासने सांगितले. ओहो, जशी तिची इच्छा. प्रत्येकाला प्रेम करण्याचा अधिकार आहे.
हे एक विचित्र आहे. प्रेम हे शकल किंवा सूरत, वय पाहून होत नसते. खऱ्या प्रेमात समोरच्या व्यक्तीचे प्रेम आवश्यक नसते. जर तुम्ही एखाद्यावर खरे प्रेम करत असाल तर तुम्ही त्याच्या तिच्या आनंदासाठी काहीही करा. तुम्हाला त्याला सोडून जावे लागले तरी चालेल. त्याला सोडावं लागलं तरी? म्हणजे हे कसलं प्रेम आहे? तुमचं बोलणे समजलं नाही. मी तर ऐकलं ज्याच्यावर प्रेम करू त्याला आपलं बनवायचंच. सुहास बोलला. हाच फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात. मला वाटतं की तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता ती व्यक्ती तुमच्यापासून दूर राहून आनंदी असेल तर त्याच्या आनंदासाठी त्याला सोडून द्या. जर तुमच्या प्रेमात ताकद असेल किंवा त्याचं तुमच्यावर प्रेम असेल तर तो परत येईल. संग्राम म्हणाला. भाई, तुम्ही महान आहे. तुमचे पाय कुठे आहेत? खरंच मी तर तिला कुठेही जाऊ देणार नाही. एकदा सोडले की पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाही. सुहास हसत म्हणाला. संग्रामही हसायला लागला. मग काही वेळाने संग्राम म्हणाला, तू म्हणत होतास की 2 दिवसात तुला परत जायचे आहे. हो, माझ्या शिक्षणाचे नुकसान होत आहे. माझी मम्मी पण आता बरी आहे आणि आता तुम्ही आणि सलोनी आहे तिची काळजी घेण्यासाठी, त्यामुळे मी निष्काळजीपणे जाऊ शकतो. सुहास बोलला. सुहास, सलोनी ही परीक्षा देऊ शकते. तू तिच्याशी बोल. काही महिन्यांसाठी 2-2.5 वर्षांचा अभ्यास का वाया घालवायचा आहे? तू तिला सांग फायनल परीक्षा द्यायला, मग तिला सर्टिफिकेट मिळेल. संग्राम म्हणाला. मी तिला सांगेन, पण कदाचित ती माझं ऐकणार नाही. ती या जगात फक्त एकाच माणसाचं ऐकते आणि तो म्हणजे तिचा नवरा आहे संग्राम. सुहास म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून संग्राम विचारात बुडाला. काही काळ तिथे राहिल्यानंतर सुहास परत आला. संध्याकाळी सुहास आणि सलोनी बसून बोलत असताना सुहास म्हणाला, सलोनी, तू फायनल परीक्षा देणार? काय करायचंय? कोणासाठी करू? का करू? इथे बरं आहे. मी शाळेचं काम करते, आंटींसोबत मन पण रमतंय, आयुष्य छान चाललंय. सलोनी म्हणाली. सुहासही पुन्हा काही बोलला नाही. सलोनी तिच्या बाल्कनीत येऊन बसली. ती सुहासच्या बोलण्याचा विचार करू लागली. तिला पुन्हा त्या शहरात जायचे नव्हते. तिने कोणासाठी शिक्षण करावे? ज्याच्यासाठी तिला जगायचं होतं, काहीतरी करायचं होतं, ती व्यक्तीच दूर गेली. मग अभ्यास करून काय करायचे? मी त्याच्यावर किती प्रेम केले. त्याने मला एकदाही थांबायला सांगितले नाही. जर त्याने थांबवले असते तर मी नक्कीच थांबले असते. बेशक मला त्याचा राग होता की त्याने माझ्या मुलाला मारले, पण त्याने थांबवले असते तर थांबले असते. हमारे प्यार का इंतज़ार है, एक बार जताते तो सही. आपको भी हमसे प्यार है, एक बार हमें बताते तो सही. मानने को तो मान जाते हम, एक बार हमें मनाते तो सही.
तिने स्वतःलाच शेर ऐकवला. मग तिला संग्रामची आठवण येऊ लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी सलोनी गेल्यावर शरद पुन्हा आला. आंटींना भेटून तो परत जात होता तेव्हा सुहास भेटला. शरद, मी काल सलोनीशी परीक्षेबद्दल बोललो होतो, पण तिने नाही ऐकलं. बोलत होती मला शिकून काय करायचं आहे. खूप जास्त उदास दिसत होती. चला, आपण प्रयत्न तर केला. आता ऐकायचं न ऐकायचं हा तिचा निर्णय आहे. आपण काय करू शकतो, असं म्हणत शरद निघून गेला. दिवस निघून चालले होते. सुहास परत गेला होता. फायनलच्या परीक्षा येत होत्या. मग एके दिवशी त्याला सलोनी बाल्कनीत बसलेली दिसली. म्हणून त्याने संग्रामच्या नंबरवरून सलोनीला फोन केला आणि समोर बसलेल्या सलोनीकडे बघत राहिला. सलोनीने नंबर पाहिला, मग फोन उचलला. तो म्हणाला, सलोनी, तू कशी आहेस? सलोनी काही बोलली नाही. त्याने पुन्हा विचारले, तू अजून माझ्यावर रागवलीस का? ती अजूनही काही बोलली नाही. ती रडत असल्याचे त्याने पाहिले आणि त्याचे हृदयही भरून आले. पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. तुला बोलायचं नसेल तर बोलू नकोस. माझ्यासाठी एवढं पुरेसं आहे की निदान तू माझं ऐकत आहेस. बरं सांग, तुझं मन लागतंय का तिकडं? मी पण वेडा आहे, तुझं मन लागतच असेल. तू चांगली मुलगी आहेस, तुला सगळं चांगलंच मिळालं असेल. तुला माझी अजिबात आठवण येत नसेल. बघ, रडू नकोस. मी तुला यासाठी सोडले नाही की तू रडावे. मी तुला तू खुश राहावे म्हणून सोडले. मग तो गप्प बसून तिच्याकडे बघत राहिला. सलोनीने तिचे अश्रू साफ केल्याचे त्याने पाहिले. त्याला आणखी धीर आला. तो म्हणाला, सलोनी, तू माझ्यावर प्रेम केलं असतंस तर मी तुला कधीच सोडलं नसतं. पण तुझ्या मनात माझ्यासाठी जे प्रेम होतं त्याचं रूपांतर आता द्वेषात झालंय आणि तुला बांधल्यासारखं वाटत होतं माझ्याबरोबर, म्हणूनच मी तुला सोडले. पण याचा अर्थ असा नाही की मी तुझ्यावर प्रेम करत नाही. मी तुझ्यावर आणि फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि मी मरेपर्यंत तुझ्यावरच प्रेम करीन. माझी तुला एक विनंती आहे, तुझी फायनल एक्झाम नक्की दे. जर तुला वाटत असेल की मी त्या शहरात येऊन तुला त्रास देईन तर मी तुला वचन देतो की तुझी इच्छा असल्याशिवाय मी तुझ्यासमोर येणार नाही. ठीक आहे, आता झोप, गुड नाईट, असं म्हणत संग्रामने फोन बंद केला. सलोनी तिथेच बसून राहिली आणि संग्रामही तिच्याकडे बघत खोलीच्या खिडकीत उभा राहिला. तो मग गप्प बसून तिच्याकडे बघत राहिला. सलोनीने तिचे अश्रू साफ केल्याचे त्याने पाहिले. त्याला आणखी धीर. सलोनी तिथेच बसून राहिली आणि संग्रामही तिच्याकडे बघत खोलीच्या खिडकीत उभा राहिला. खूप वेळाने सलोनी उठून आत गेली. मग संग्रामही वळल्यावर अडखळला. इतका वेळ उभे राहिल्यामुळे त्याचे पाय ताटकाळले होते. त्यामुळे तो तिथेच खुर्चीवर बसला. काहीही झालं तरी आज त्याने आपल्या भावना तिच्यासमोर व्यक्त केल्याचं त्याच्या मनाला समाधान वाटत होतं. दुसरीकडे सलोनीही खूप खुश झाली.
संग्रामने तिला सांगितले तो तिच्यावर प्रेम करतो आणि मरेपर्यंत तिच्यावर प्रेम करत राहील. या विचाराने ती पुन्हा पुन्हा आनंदी होत होती. तिने सुहासला फोन केला. नाव बघता सुहासने फोन उचलला आणि म्हणाला, वाह, आज सूर्य कुठून उगवला? मॅडमने स्वतः फोन केला आहे. सुहास, मी एक्झाम देण्याचा विचार करत होते. तू फॉर्म भर, मी आवश्यक कागदपत्र फोनवर पाठवते. ती म्हणाली, तुझे हे डोळे कुणी उघडले ते सांगशील का? माझ्या सांगण्यावरून तर तू ऐकलं नाही. तो तुझा सुंदर शेजारी तर नाही? सुहास अजूनही तिची चेष्टा करत म्हणाला. सुहासने तुला किती वेळा सांगितले? सुहास, तुला किती वेळा सांगितले की अशी चेष्टा नको करू. मी त्याचे का ऐकू? मला संग्रामचा फोन आला होता. त्याने सांगितले की तो शहरापासून दूर आहे. मला जायचे असेल तर मी जाऊ शकते, म्हणूनच मी हे सांगते, सलोनी म्हणाली. हो हो, तर सर्वोच्च न्यायालयाकडून आदेश देण्यात आले आहेत. तरी म्हणलं तू असं कोणाचं ऐकणार नाहीस. आणि काय म्हणत होता? त्याने सांगितले का तो कुठे आहे आणि काय करतो आहे? ठीक आहे ना? सुहासने काळजीने विचारले. तो विसरला होता की सलोनी शंका घेईल की मी कोणत्या हक्काने विचारत आहे. सलोनीने या सगळ्याचा विचार केला नसेल. ती काही वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, सुहास, मी काहीच बोलले नाही. तो सर्व काही बोलत होता. त्याने मला एक दोनदा काहीतरी बोलायला सांगितले तेव्हा मी नाही बोलले. मग तोच बोलत होता. त्याने काहीच सांगितले नाही. तो कुठे राहतो, कसा आहे. त्याने फक्त मला सांगितले की तो माझ्यावर प्रेम करतो आणि नेहमी माझ्यावर प्रेम करेल. माझी इच्छा असल्याशिवाय तो मला दिसणार नाही. मी बोलावले तरच तो येईल. तिने सुहासला सांगितले. ठीक आहे, मग त्याला बोलाव, तुम्ही दोघे भेटा, हॅप्पी एंडिंग. सुहास आनंदाने म्हणाला. नाही सुहास, असं नाही. प्रेम नुसतं बोलून होत नाही. प्रेम दाखवलं पाहिजे, जाणवलं पाहिजे. जेव्हा मला जाणवेल की तो माझ्यावर प्रेम करतो तेव्हाच मी मानेल, सलोनी म्हणाली. भाई, तुझं तूच जाणो. ठीक आहे, तू कागदपत्र पाठव. मम्मी ठीक आहे? हो ठीक आहे, आताच झोपल्यात. ठीक आहे, गुड नाईट. एवढं बोलून त्याने फोन बंद केला. मग सलोनी गुणगुणत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी संग्राम कंपनीत बसला होता. मग सीडने फोन केला. त्याने पटकन तो उचलला. हॅलो, कसा आहेस? मी तुझ्या कामात बिझी आहे यार. तुझ्या घरच्यांबद्दल मला काहीच समजत नाहीये. तुझ्या आत्या आणि रामही परत आले आहेत. ते या घरात राहत नाहीत, वेगळे राहतात. पण सगळा खर्च तुझा बापच उचलतोय. तो हर्षलाही बिघडत आहे. व्यवसायाच्या नावाखाली काय करतायत माहीत नाही. त्यांना कशाचीही पर्वा नाही, फक्त पैशाशी मतलब आहे. बिचारा अर्जुन खूप मुश्किलतेने हँडल करत आहे. सीडने सर्व परिस्थिती सांगितली. हे बघ, मी यायचा प्रयत्न करेन. त्या बास्टर ओमची रजा संपवावी लागेल. एवढं बोलून त्याने फोन बंद केला आणि ओमला फोन केला. हॅलो सर, आणखी किती सुट्ट्या घालवायच्या बेत आहे? लवकरात लवकर कंपनीत पोच. मी तिथून दूर आहे, पण आता लवकर येईन. संग्राम आता निश्चित झाला होता की उद्यापासून ओम तिथे आला तर त्याच्या कामाचा बोजा थोडा हलका होईल. मीना आणि सुहास सलोनीला नोट्स पाठवत राहिले.
ती तिच्या परीक्षेची जोमाने तयारी करत होती. आता परीक्षेला अवघे काही दिवस उरले होते. मॅडम आता बऱ्या झाल्या होत्या आणि शाळेत जाऊ लागल्या होत्या. सलोनीने त्यांना आधीच सांगितले होते की तिने परीक्षेसाठी 2 महिन्यांची रजा घेतली आहे. तिचे मीनाशी बोलणे झाले असून दरम्यान ती मीनाच्या घरी राहील. शरद जवळजवळ रोज मॅडमला भेटायला जायचा. त्यामुळे सलोनीबद्दलचे सगळे रिपोर्ट्स तो मॅडमकडून मिळवायचा. त्याला पुढील महिन्यात व्यवसायानिमित्त अहमदाबादला जायचे होते. तेव्हा मॅडम त्याला बोलल्या. तेव्हा मॅडम त्याला म्हणाल्या, बेटा, सलोनी पण तिची परीक्षा द्यायला तिकडे जाणार आहे. मला तिला एकटीला पाठवायची भीती वाटते. त्यामुळे तू तिला सोबत घेऊन जा. मला समाधान मिळेल. बाकी ती तिथे तिच्या मैत्रिणीच्या घरी राहील. काही हरकत नाही आंटी, मला काही प्रॉब्लेम नाही. सलोनीला वाईट वाटू नये. संग्राम म्हणाला, नाही, मला का वाईट वाटेल? तू पण आमची फॅमिली आहेस. मला तुमच्याबरोबर सुरक्षित वाटतं, म्हणून मी तुमच्यासोबत येईल. असो, मला एकटीला जायची भीती वाटत होती. आता मी भीतीशिवाय जाईन. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.